दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की सीना नदीला जो पूर आला आहे माढा तालुक्यामध्ये, करमाळा माढा या भागामध्ये, त्यामुळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक शेतांमध्ये, वाड्या वस्त्यांवर, घरांमध्ये पाणी हे शिरलेलं आहे. त्यामुळं जी लोकं ह्या पुरामध्ये अडकलेत त्यांना सोडण्याचं काम सध्या NDRFच्या टीम ह्या माढा तालुक्यामध्ये दारफळ असेल, उंदरगाव असेल ह्या भागामध्ये करतायत. मात्र आता ज्या ठिकाणी NDRFची टीम जाऊ शकत नाही अशा ठिकाणी मिलिटरीला म्हणजे लष्कराला पाचारण करण्यात येते. 1.5-2 तासामध्ये लष्कराचे जवान इथं पोहोचणार आहेत अशी माहिती पालकमंत्री jaykumar gore यांनी दिली. पालकमंत्री jaykumar gore यांनी आमदार अभिजित_पाटील व अधिकाऱ्यांच्या समवेत या पूरस्थितीची माढा तालुक्यामध्ये पाहणी केलेली आहे. आणि यावेळी त्यांनी ज्या भागात लोक अडकली होती वाड्या वस्त्यांवर, शेतांमध्ये, त्यांना ज्या पद्धतीनं म्हणजे रेस्क्यू केलं जाते त्याची माहिती पण दिली. आणि NDRFची टीम काम करते त्यांनाही काही लिमिटेशन्स आलेले आहेत, त्यामुळे इथं आर्मीला म्हणजे लष्कराला बोलवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी NDRF team किंवा म्हणजे रेस्क्यू करणं फार अवघड आहे अशा ठिकाणी एअरलिफ्ट करून लोकांना म्हणजे हेलिकॉप्टरच्या साहाय्याने बाहेर काढावं अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे थोड्याच वेळात तेही हेलिकॉप्टर्स किंवा एअरलिफ्ट करण्याकरता जे काही आवश्यक साधनसामुग्री आहे ती येते. मराठवाड्यामध्ये सध्या एअरलिफ्ट करण्याचं काम चालू आहे. यानंतर माढा तालुक्यातही जे नागरिक अडकलेले आहेत पुराच्या पाण्यामध्ये त्यांना बाहेर काढण्याकरता म्हणून एअरलिफ्टचा सुद्धा वापर केला जाणार आहे. पहा jaykumar gore यांनी दिलेली माहिती.
नाही, आपण पाहतोय की प्रचंड पाऊस पडलेला आहे. मराठवाड्यातल्या पावसाचं पाणी वाहून सीना नदीमध्ये आले आणि प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी होताना आपण पाहतोय. अनेक गावांना वेढा नदीच्या पाण्यानं दिलेला आहे, अनेक वाड्या वस्त्या आहेत त्यांना वेढा दिलेला आहे आणि कालपासून आपण या वाड्या वस्तीवर गावामध्ये अडकलेल्या लोकांना रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे. अनेक लोकांना आपण सुरक्षित स्थळी आणलेलं आहे. प्रशासन खूप ताकदीनं काम करते. काल रात्रीपासून NDRFची टीम पण या ठिकाणी पोचलेली आहे. त्यांनी अनेक लोकांना रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी आणलेलं आहे. तरी पण काही ठिकाणं असे आहेत की या ठिकाणी NDRFच्या टीमलासुद्धा जाणं आता मुश्किल झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण मिलिटरीची या ठिकाणी मिलिटरीलाही बोलवलेलं आहे. ती टीम साधारण 1-1.5 तासामध्ये इथं या ठिकाणी पोचेल आणि त्या लोकांचं रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करेल. पण त्यानंतर ही प्राप्त परिस्थिती पाहता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या ठिकाणी अशा लोकांना वाचवण्यासाठी अडचणी येत आहेत त्या त्या ठिकाणी एअरलिफ्ट करून त्या लोकांना बाहेर काढण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. तशा बऱ्याचशाच परवानग्या झालेल्या आहेत. परांड्यामध्ये आता ती टीम काम करते आणि त्या ठिकाणचं काम झालं की ती टीम गरज भासली तर याही ठिकाणी येईल आणि इथल्या लोकांना एअरलिफ्ट करून बाहेर काढण्याचं काम केलं जाईल. साधारण ओव्हरऑल आता बघितलं आपण 10-12 गावाच्या मध्ये साधारण 250 ते 300च्या आसपासची लोकं अजून अडकलेली आहेत की त्या लोकांना रेस्क्यू करून बाहेर काढण्याची आवश्यकता आहे. पहिलं प्राधान्य त्या लोकांना सुरक्षित स्थळी आणणं हे आहे.
नुकसान भरपाईची देखील मागणी केली जाते.
नुकसान भरपाईची मागणी करणं साहजिक आहे. शेतकरी बांधव हवालदिल आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि त्याच्या मनामध्ये प्रचंड भीती पण आहे. अशा वेळी नुकसानीची मागणी करणं आणि सरकारनं मदत करणं या दोन्ही गोष्टी वाजवी आहेत. परंतु यात सगळ्यात पहिलं प्राधान्य जे आहे आता लोकांचा जीव वाचवणं आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आमची कालही चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदय सातत्यानं प्रशासनाच्या संपर्कात आहेत आणि इथल्या शेतकरी बांधवांच्या पाठीशी राहण्याची ठाम भूमिका आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानाबद्दल प्राथमिक माहिती आम्ही दिलेली आहे. आता त्याचे पंचनामे होतील आणि सरकार योग्य तो निर्णय घेईल आणि शेतकऱ्याला मदत करेल, याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही.
पाण्याची परिस्थिती कशी आहे आता, वाढेल की कमी होईल?
आत्ता जी परिस्थिती दिसते आहे त्यामध्ये पाणी आता वाढेल अशी परिस्थिती सध्या तर वाटत नाही, कारण आता बऱ्यापैकी धरणाचा पाण्याचा बॅलन्स झाला आहे, कंट्रोल झाले, त्यामुळे पाणी आता ठराविक लेवलनं सुटतंय. पण ज्या ठिकाणी दरवाजेच नाही, ज्या ठिकाणी पाण्याचा फ्लो अडवण्याचं कुठलं साधन नाही, त्या ठिकाणी आता पाऊस पडला तर पुन्हा पाणी वाढू शकतं. पण आत्ता तशी परिस्थिती नाही. आत्ता जे पाणी आहे अशाच हाच फ्लो मेंटेन राहील आणि थोडा थोडा पाणी कमी होईल असा अंदाज आहे. परंतु शेवटी सगळ्या शक्यता गृहीत धरून प्रशासन तयारी करते आणि सगळ्या लोकांना सुरक्षित स्थळी जावं अशा पद्धतीची विनंती करते.
किती बोटी असणार आहेत आणि?
मराठवाड्यातलं पाणी पश्चिम महाराष्ट्रात येते, मग महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात येत असताना शासन सोलापूर जिल्ह्याला ओला दुष्काळ.
क्रिया ज्या आहेत त्या सरकार करेल. मला वाटते जी आवश्यकता असेल ओला दुष्काळ जाहीर करण्याची तर ती ओला दुष्काळ जाहीर करेल सरकार. त्याचे काही निकष असतात, सरकार तपासून बघेल आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत झाली पाहिजे या पद्धतीची भूमिका सरकारची नक्की राहील.
आणि
पंचनामा करताना अनेक गोष्टीचा अडथळा येतो, मग पंचनाम्याचा निकष काय तुम्ही बदलणार का?
एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्या लोकांना जीव वाचवणं याला प्रायोरिटी आहे. पंचनामा करण्यासारखी परिस्थिती आत्ता नाही. शेतामध्ये पाणी आहे, शेतामध्ये जाणं कर्मचाऱ्यांना पंचनाम्यासाठी शक्य नाही. जेव्हा कधी पंचनाम्याचं चालू होतील आता 2-3 दिवसात, तेव्हा ते वेगाने पंचनामे आपण करू आणि पंचनामे करत असताना कुठलाही निकष आडवा आला तर तो निकष आपण बायपास करून आपण पंचनामे करू, पण लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करू.
स्थलांतरित लोकांसाठी काय सोयी सुविधा उपलब्ध?
नक्कीच प्रशासन सगळ्या सुविधा देईल. स्थलांतरित लोकांच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था होईल, त्यांना ज्या आवश्यक गरजेच्या गोष्टी आहेत ते प्रशासन नक्की करेल.